पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
हा, तर माझा अनुभव शेअर करायचं होतं.
हा ताई बोला.
हा, मी बरेच तुमचे अनुभव ऐकले.
हा.
ते त्याच्यामुळे सेवेकरी भरपूर घडा लागले तुमचे युट्यूब चॅनलमुळे.
हो नक्कीच.
तुमचा आवाज पण छान आहे.
Thank you.
<laughs> आणि असं कधी तुमचे एक व्हिडिओ येते असं वाट पाहत असतो आम्ही.
हो का?
<laughs> आलं की लगेच हे करतो, लगेच ऐकतो तुमचं व्हिडिओ आम्ही.
स्वामींची. बर.
आणि असं इम्पॉर्टंट व्हिडिओ असलं तर आम्ही रेकॉर्ड करून ठेवतो, पुन्हा पुन्हा ते ऐकत जातो.
हो का?
<laughs> छान आहे तुमचं युट्यूब चॅनल, असं सेवा करत राहा, स्वामीचा आशीर्वाद असतोय आमच्या सगळ्यावर.
<chuckles> हो नक्की नक्की.
हा हा. आणि माझं असं हे आहे की अनुभव आहे की मी सांगली डिस्ट्रिक्टहून बोलते.
हा. बर.
नाव काय सांगत नाही. आमच्या गावात म्हणजे दत्त याग होतं, त्याच्यासाठी अगोदर 2 दिवस अगोदर पालखी सोहळा होतं.
हा ताई बोला. म्हणजे कधी आता का?
आता नाही, आता एक 2, 3, 4 वर्षाच्या अगोदर.
बर बर.
हा, पालखी सोहळा होते. मग आम्ही अगदी इंटरेस्टनं पालखी सोहळ्यात सगळं असं आमचं पालखी सोहळा म्हणजे आमच्यासाठी दिवाळी ते <laughs> सेवेकरसाठी.
बर. बर.
आणि मी पण भाग घेतले पालखी सोहळा, गावात सगळं फिरून आले, सगळे झाले.
हा.
आणि सगळं व्यवस्थित कार्यक्रम झाले, घरी आले मी.
बर.
आणि काय झालं, मी साडी बदलालतो.
हा.
काय झालं, माझ्या स्तनात एक गाठ होतं.
हा.
आणि साडी बदलाल तो ब्लाऊज काढले, मला सहज काढताना ते गाठ मला लागलं ते ब्रेस्टमध्ये.
बर.
आणि हा म्हणजे छातीमध्ये, ब्लाऊज काढताना माझ्या छातीमध्ये ब्रेस्टमध्ये गाठ होतं माझं ब्रेस्टमध्ये.
साडीचं. काय टोचलं? काय टोचलं? बर.
ब्रेस्टमध्ये गाठ होतं एक छोटं.
बर. हा.
आणि ते हाताला लागलं मला.
बर.
एवढं घाबरलं त्या दिवशीच, त्या दिवशी ते केंद्रातनं आल्यावर ते साडी बदलताना मला लागलं ते हाताला गाठ ते.
हा. बर. हा.
मग ते अगदी असे गोटे तेवढं मला लागलं ते. मग एकदा नाही.
म्हणजे आधी तुम्हाला जाणवलं नव्हतं का ते पण? बर. हॅलो. हॅलो.
हा, हॅलो. हा हा.
हा ताई बोला.
ते काय झालं, ते पालखी काय माझं खांद्यावर घेतलो ना, मग त्या दिवशीच लागलं ते संध्याकाळी.
बर. बर.
आणि घाबरले मी एकदम, म्हणजे एवढं मोठं लागलं ते मला.
हा.
मग डाऊट आलं हे काय तर नक्की हाय म्हणून.
बर.
छातीत गाठ म्हणजे शक्य आहे ना, असं घाबरण्यासारखंच आहे.
हा हा.
आणि घरात कोणाला सांगितले नाही, मिस्टरांना सांगितलं नाही.
पहिल्यांदाच लागलं का ते?
पहिल्यांदाच लागलं मला ते हाताला, खासं मोठं होतं ते.
बर.
असं खालती साईज होतं ते.
हां.
मग लागलं ते कोणाला सांगितलं, मला वाटलं हे काय तर हाय गाठ, म्हणजे घाबरतय ना माणूस.
बरं.
घाबरले आणि हे काय तर हाय म्हटले, कुणाला मिस्टरला सांगितले, कुणाला सांगितले नाही. पुढं एक महिना झाला कुणाला सांगितलं नाही.
हं.
घाबरलंच मला लागायला लागलं, रोज टेन्शन होतं. मग परत मी माझं माझं ते त्याच्यावर स्वामी सेवा केलंच मी. हे बाबा काय सांगू, कसं काय सांगायला मला घरात सांगायला हेच होईना, कसं सांगू काय हे गाठ आहे म्हणून.
हं. बरं.
आणि एक दिवस तसं मिस्टरांना बोलले, तसंच धैर्य करून महाराज सगळ्यांसाठी, त्यांनी पण घाबरले गाठ म्हणताना.
हां.
आणि तिथं मिरजेत दवाखान्यात गेलो आम्ही, नॉर्मल डॉक्टर आहेत ते, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी हात लावून बघितले.
बरं. हां.
स्वामी सेवा करत गेले, जाताना गुरुचरित्र पोथी घेऊन गेलेलो मी पिशवीत.
बरं.
<laughs> हे माझं का हा डॉक्टरकडे जाताना
<chuckles> मोठं का? म्हणजे गुरुचरित्राची मोठी पोथी घेऊन गेला.
मोठी पोती घेऊनच गेलो. माझं बरोबर तुम्ही चला डॉक्टर बरोबर, माझं बरोबर तुम्ही गुरु हाय म्हणून चला म्हणून पोतीच घेऊन गेलेलो पिशवीत.
बरं.
<laughs> आणि झालं डॉक्टर वगैरे चक्क हात लावून त्यांनी बघितलं.
<chuckles> हां.
ते डॉक्टर हुशार, त्यांनी म्हटले हे काय कॅन्सर वगैरे काय नाहीये, हे मला तर असं वाटतंय, हे बघूया चेक करून बघूया, ऑपरेशन करूया म्हटले.
बरं. हां, हां.
8 दिवस गेले, ऑपरेशन करून घेतले.
बरं.
असं एवढं मोठं गोटी होतं, ते गोटीसारखं होतं.
हां.
आणि ते ऑपरेशन काढलं, ते चेकिंगला दिलं. ते काय त्यांनी काय म्हटलं, ते ते काय नॉर्मल गाठ आहे म्हटलं, ते काय कॅन्सर वगैरे काय नाही, तुम्ही काय घाबरू नकोसा.
बरं. हं.
<laughs> आणि ते नॉर्मल गाठ आहे म्हटले.
हां.
म्हणजे झालं माझं काय टेन्शन होतं ते पूर्ण हे झालं.
हां.
ह्याचं मला सांगायचं हे तात्पर्य म्हणजे ते मी काय खांद्यावर घेतलो ना, ते खांद्यावर माझं महाराज ते माझं तिथलं असलेलं गाठ मला हाताला लावून दिले आणि ते काढायला सांगितले.
हां. हां. हां ना.
म्हणजे आणि आजही असं म्हणजे तसं बाळाप्पा महाराजाचं पोटात ते विषाचं कागदचं पुडी निघालं का नाही सेवा करताना, हा सेम कंडिशन म्हणजे आता पण स्वामी सारामृत घडतंय.
किती छान. हो, हो, हो. नक्की. हं.
तसं त्यांनी पुढे बेंबीतलं पुडी बाहेर कसं पडलं ना, तसं ते महाराज खांद्यावर मी पालखी घेताना ते निघालं बघा ते.
हां.
तसंच किती दिवस गेलं असलं ते पुढं आहे, ते कसल्या कंडिशन मध्ये क्रिएट झालं असतं ते गाठ.
बघ. हो ना, नक्की.
आणि मुख्य म्हणजे ते किती वेळा आंघोळ करतो रोज असं जाताना कपडे बदल, कधी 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 हाताला लागलं नाही माझं.
हां. बघा.
त्या दिवशी संध्याकाळी पालखीचं सोहळा संपून घरी आल्यावर साडी बदलताना मला ते गाठ लागलं.
काय आश्चर्य आहे ना?
<laughs> म्हणजे त्याच्यामुळे आणि मी जास्त सेवा करायला लागले, लागले, लागले.
<chuckles> बरं.
म्हणजे असं काय महाराजांचं लीला असतंय.
हां ना, म्हणजे ह्याच्या आधी तुम्हाला कधीच नाही लागलं त्या दिवशी
<laughs> नाही कधीच. अहो साडी बदलतो, ड्रेस बदलतो, काय किती वेळ होते.
हं.
नेमकं म्हणजे बघा ते त्या दिवशी पालखी सोहळे आल्यावरच लागलं ते.
हां.
म्हणजे महाराज माझं ते अंगावरचं गाठ काढले. म्हणजे बाळाप्पासारखं आजही घडू शकते, सारामृत आजही घडा लागले.
हो ना. नाही, आहेच ना, त्यांचं वाक्यच आहे.
<chuckles> विषारी काढले, विषारी काढले, अंगातले विषारी काढले.
हो, हो. हं.
तेच असं करायचं होतं शेअर मला.
हां.
हां ताई बोला.
हां, म्हणजे सांगायचं आहे मॅडम, म्हणजे ते महाराजांचं आजही प्रचिती घडते. आज महाराज म्हणतात की हम गया नहीं जिंदा है.
हो.
महाराज आज आहे जिंदा.
हो ना, नक्की.
त्यांचा असा अनुभव घडायला लागले की ते पालखीत होते महाराज, त्यांचा पालखी मी खांद्यावर घेतले.
हां. हां.
हां, म्हणून जिंदा है महाराज. आल्यावर बाळाप्पासारखं महाराज माझ्या अंगातलं विषारी बाहेर काढले महाराज.
हो ना, त्यांचं तर वाक्यच आहे.
म्हणजे होय, हम गया नहीं जिंदा है.
हो ना, नक्की, नक्की.
<chuckles> तुम्ही काय भिवू नकोसा, ते पुढं घडणार ते बाळाप्पासारखं सेवेत आल्यावर मला कळालं ते.
<chuckles>
जर मी सेवेत आले नसते, पालखी घेतले नसते, मला काय गाठ हाताला काय लागलं असतं कधी ते लागलंच नसतं.
हां.
किती वर्ष आहे कुणास ठाऊक ते गाठ.
हो ना. हां ना. उद्या.
ते महाराज माझे खांद्यावर बसले, माझं विषारे अंगातले काढले.
हां ना, नक्की.
<laughs> आणि कळून दिले की हम गया नहीं जिंदा है.
<chuckles> खूप छान अनुभव आहे.
<laughs> हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हां, हां.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 880064906 ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.